आणि आता बातम्या पाहूयात सविस्तररित्या। सागरी महामार्गाच्या महत्त्वाच्या टप्प्याचं लोकार्पण होत आहे। वांद्रे वरळी सेतूला जोडणाऱ्या पुलाचं लोकार्पण होणार आहे। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात येणार आहे। उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यावेळी उपस्थित असतील। तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल। महेंद्र, आता मुंबईकरांचा प्रवास आणखी सुसाट होणार आहे, कारण सागरी महामार्गाच्या महत्त्वाच्या टप्प्याचं आज लोकार्पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे। काय कार्यक्रमाची कार्यक्रमाचं नियोजन असेल, काय रूपरेषा असेल?
नक्कीच प्रज्ञा, पाहायला गेलं तर मुंबईकरांची मुंबईकरांसाठी जी आनंदाची आणि महत्वाची बातमी आहे, जो ट्रॅफिक मधून जो मुंबईकर प्रवास करतो मुंबईच्या दिशेने त्यांच्यासाठी आता वांद्रे ते मरीन ड्राईव्ह असा हा प्रवास आहे तो चाळीस पंचेचाळीस मिनिटं लागायचे, पण आता जो महत्वाचा छत्रपती संभाजी महाराज कोस्टल रोड आहे त्याचा महत्वाचा टप्पा आहे त्याचं उद्घाटन आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे करणार आहेत आणि दुपारी तीन वाजता हे उद्घाटन होणार आहे.
जी जी
त्यामुळे मुंबईकरांना खरंच या ट्रॅफिकच्या पासून मुक्तता होणार आहे आणि त्याला महत्वाचा एक जो टप्पा होता त्यातील ही जी तुळई आहे ती तुळई पंचवीस एप्रिलला सव्वीस एप्रिलला जी बसवण्यात आली होती तो महत्वाची महाकाय अशी तुळई होती आणि ती जोडणी झाल्यानंतर आता या रस्त्याचा येथे तो मार्ग मोकळा झालाय.
जी
त्यामुळे लवकरात लवकर या सगळ्या ट्रॅफिक पासून मुंबईकरांना सुटका मिळणार आहे आणि हा प्रवास आहे जो उद्यापासून मुंबईकर अनुभवणार आहेत.
किती वाजता महेंद्र या टप्प्याचं लोकार्पण करण्यात येणार आहे?
पाहायला गेलं तर मुंबई जो महामार्ग आहे, कोस्टल रोड आहे, मरीन लाईन्स ते हाजी अली आणि हाजी अली ते वरळी आणि वरळी पासून हा आता बांद्रा सीलिंक असं तिसऱ्या टप्प्याचं उद्घाटन आहे ते मुख्यमंत्री यांच्या हस्ते आज होणार आहेत. या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, मुंबई आणि उपनगराचे दोन्ही पालकमंत्री दीपक केसरकर आणि मंगल प्रभात लोढा हेही उपस्थित असणार आहेत आणि दुपारी तीन वाजता या कार्यक्रमाचं जे आहे ते उद्घाटन होणार आहे.
जी जी जी
दुपारी सगळा कार्यक्रम असणार आहे. त्यामुळे मुंबईकरांसाठी महत्वाची आणि आनंदाची बातमी, हा जो कोस्टल रोड आहे त्याचा महत्वाचा टप्पा आहे तो आज उद्घाटन होणार आहे आणि उद्यापासून या रस्त्यावरती मुंबईकर प्रवास करणार आहेत.
जी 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 धन्यवाद महेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी।